मंगेशजी, आता तुम्ही भाभा रुग्णालयामध्ये पोहोचलेला आहात, काय आढावा घेतला तुम्ही, काय परिस्थिती आहे रुग्णांची, जे जखमी झाले त्यांची काय परिस्थिती आहे आणि मृतांचा आकडा पालिकेकडून तीन असा सांगितला जातोय?
हो, बरोबर आहे. तीन तीन जण मृत्युमुखी पडले आहेत आणि बाकी सर्व जवळजवळ एकूण अठ्ठावीस जण आहेत. अठ्ठावीस पैकी तीन जण मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बाकी काही गंभीर स्वरूपाचे आहेत, त्यांना आयसीयू मध्ये ठेवलेलं आहे. बाकी काही किरकोळ मार लागलेले सुद्धा आहेत आणि काही थोडेफार मार लागलेले असे स्वरूपाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. मंगेशजी, जे गंभीर दुखापत झालेले आहेत असे जखमी किती आहेत?
एक ते तीन चार आहेत अजून.
हम्म, हम्म, हम्म. त्यांच्या प्रकृतीबद्दल तुम्ही डॉक्टरांशी चर्चा केलीत काय?
हो, ते चर्चा केलेली आहे. जिथे आवश्यक आहे त्यांना आम्ही शिफ्टिंग करतो आहोत.
हम्म.
अधिकाधिक त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. प्रायव्हेट हॉस्पिटलला, काही ठिकाणी सायन हॉस्पिटलला सुद्धा नेण्याचा प्रयत्न करतो.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी अधिकृत माहिती दिली जाते त्यामध्ये ब्रेक फेल होऊन हा अपघात झाल्याची माहिती मिळते, त्याबद्दल तुम्ही प्रशासनाशी काय बोललात मंगेशजी?
हो, प्रशासनात सांगितलेलं आहे. त्या संदर्भात योग्य त्या खबरदारी घेऊन आणि योग्य ती मदत करण्यास सांगितलं.
हं. चालकाच्या बद्दलची काही माहिती मिळते? चालक
चालकाला चालकाला Kurla पोलीस स्टेशनला पकडलेलं आहे आणि त्याला ताब्यात घेतलेलं आहे.
हं, हं. चालक मद्यधुंद अवस्थेत होता वगैरे काय अशाबद्दलची काही माहिती आहे मंगेशजी?
त्याची चालू आहे चालू आहे चौकशी.
हं, हं. अगदी मंगेशजी धन्यवाद, तुम्ही झी चोवीस तासशी बोललात त्याबद्दल. आपण बघितलं स्थानिक आमदार कुर्ल्याचे Mangesh Kudalkar आपल्या सोबत होते आणि त्यांनी सांगितले ते स्वतः भाभा रुग्णालयामध्ये आहेत. जवळपास अठ्ठावीस जण या सगळ्या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. अठ्ठावीस जणांपैकी तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. चार ते पाच जे जखमी आहेत ते चिंताग्रस्त अवस्था आहे त्यांची आणि त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना आयसीयू मध्ये भरती करण्यात आलेला आहे. Kurla पोलिसांनी या चालकाला ताब्यात घेतलेला आहे. या चालकाची चौकशी सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यामुळे या Kurla अपघातामध्ये आपण बघतोय की मृतांची संख्या आता तीन वर पोहोचलेली आहे.
Zee चोवीस तास.